ज्ञानेश्वर इंग्ली यांच्या अपहरणाचा प्रयत्न बोला मला सकाळी पाच वाजता आपल्याला मुंबईला जायचं आहे म्हणून त्यांना आपल्याला पंकजात ऐकून वीस लाखाचं पत्र आणायचं म्हणून दोन लाख रुपये दहा टक्क्याने घेऊन सोबत बोलविले आणि कळम चौकातून गाडी पोलीस स्टेशनच्या गेटमधून आली गाडी यायली म्हणून गाडीकडं वाट बघत बसलो तर पोलीस स्टेशनमधून गाडी आली आणि मला कळम चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो निघाल्यानंतर त्यांनी वाटालाच माझं नरडा आवडला दोरीने पण पॅक आवडलं नाही मग दोन्ही हात असे मध्ये घालून ठेवलेले होते त्याच्यामुळं काही झालं नाही मग त्याच्यानंतर इथं पाठवा त्याच्या पुढं जे पेट्रोल पंप बंद पडलेला आहे त्याच्या पुढं आल्यानंतर राईटला उजव्या हाताला एक बंगला आहे त्या बंगलेमध्ये आणून मारहाण केली आणि मला मध्ये रूममध्ये कोंडून ठेवलं पायाला कुलूप लावला साखळी लावून हाताला दावेनं बांधलं आणि तुझं आता संध्याकाळी बघू काय करायचं आहे ते माझ्या खिशेतले दोन लाख सात हजार आणि मोबाईल मोबाईलमध्ये माझे एक्कावन्न हजार रुपये फोनपेवर आहे माझं ज्ञानेश्वर गणपती हिंगळे मूळ कळमंबा राहतो चंदन सावरवाला माझं बांधकाम आहे मी असं राहायला केजला आहे ज्यांनी उचललं तुम्हाला ओळख आहे आहे ओळख आहे दत्ता तांदळे म्हणून कोणत्या उद्देशाने आपल्याला उचललं त्यांनी त्यांनी ते उद्देश त्या टायमाला कळाला नाही ज्या टायमाला इकडं आणल्यानंतर उद्देश कळायला घ्यायला मारून टाकायचं होतं आपले पैसे घेऊन आणि अजून संध्याकाळपर्यंत पैसे मागव तुला सोडून देतो मी बरं आता यानंतर तुम्ही काय तक्रार वगैरे घरी जाणार अजून तक्रार दाखल केलेली नाही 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 मी आता इथून मधून आलेलो राहणार त्याच्यामुळे तक्रार कोटली मला जायलाच हे नाही ना तुम्ही आता तक्रार कुठे दाखल करणार आहात आज कसं आहे तर पहिली ती गाडीच बीड आपल्या केस पोलीस स्टेशन मधून निघालेली मी पाहिलेली सकाळी पाच वाजता तर केस पोलीस स्टेशनला तक्रार करून त्याचा उपयोग काय मी बीडला एसपी पी ऑफिसला तक्रार करणार झालेली हा पोलीस नव्हते पण पोलिस स्टेशन मधून गाडी आलेली ना त्याच्यामुळे पोलिस गाडी कोणाची समजायचं जर गाडी पोलिस स्टेशन मधून सी येते आणि त्याच गाडीतून आपल्याला उचलून जर नेत असतील तर आपण काय समजायचं पोलीस का तर डिपार्टमेंट मॅनेज असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाही का